गाव जेवढं छोटं ना तेवढं माणूस सापडायला सोपं, आणि शहर जेवढं मोठं ना तेवढं माणूस पटकन हरवतं बघ, मग सापडत नाही रे तो. हा सुंदर डायलॉग आहे April May 99 या सिनेमातला. 1.5 वर्षापूर्वी Shriwardhan मध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं. 6 महिन्याआधी सर्वत्र महाराष्ट्रासमोर हा चित्रपट प्रदर्शित झाला. तुमचं खूप सुंदर प्रतिसाद त्याला लाभला आणि माझी आणि या सिनेमाची एक जर्नी खूप स्पेशल झाली, कारण का मला या चित्रपटात पार्ट बनता आलं ते म्हणजे रोहनदादा आणि राजेश सरांमुळे. आणि ही जर्नी खूप स्पेशल होती, हे 6 महिने खूप स्पेशल होते. हे 6 महिने मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय, कारण का हे BTS आहे, Camera मागची मजा, त्या फिल्मच्या आधीची मजा, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. त्यामुळे टीमने घेतलेली मेहनत आहेच, पण त्या टीमने रिलेशन बिल्ड केलेत या सिनेमात आणि ते रिलेशन्स फिल्ममध्ये सुद्धा तेवढे सुंदर दिसत आहेत. त्याची एक सुंदर जर्नी या एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि 0 to 100 he G journey आहे ते मी का म्हणतोय त्याचं कारण आहे.
या प्रवासाची सुरुवात एका ऑफिसमध्ये झाली होती, 4 भिंतींमध्ये झाली होती. सगळ्या गोष्टी 4 भिंतींमध्ये डिस्कस झाल्या होत्या. पण त्या टेबल रिडिंगपासून प्रत्यक्षात त्या लोकेशनवर जाऊन रिडिंग करण्यापर्यंतचा हा पूर्ण प्रवास या एका व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे तो खूप जास्त स्पेशल आहे.
मन जाये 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 विसरून वाटा.
प्रत्येक लोकेशनला जाऊन शूट करण्याची एक वेगळी मजा होती आणि शूटच्या आधी जे काही शूट करत होतो मटेरियल, फक्त ब्युटी शॉट्स कसे दिसत आहेत ते बघण्यासाठी, ते एक वेगळंच होतं. हे आमचे डायरेक्टर रोहन मापुसकर, हे आमचे असोसिएट डायरेक्टर इंद्रजित भोसले, हे आमचे DOP Apurva Shaligram madam, हे आमचे आर्ट डायरेक्टर कमलेश कलसुलकर आणि हे आमचे असिस्टंट डायरेक्टर सौमित्र कुलकर्णी आणि ॲडिशनल रायटर कुणाल पवार. विहीर ही आमच्या फिल्ममधली एक महत्त्वाची गोष्ट होती आणि ती शोधण्यासाठी आम्ही खूप विहिरी बघितल्या. त्याच्यामध्ये स्वतः आमचे डायरेक्टर आणि एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर स्वतः उतरायचे.
ऐकलंय मी सगळं, ये वर. झालं तुझ्यावरती नारळ फिरवून की कोळा फिरवला? लय बोललास, ये वर ये.
आपल्या फिल्मचे लीड कॅरेक्टर्स ही लहान मुलं होती आणि त्यांच्या सेम एजची लहान मुलं आपल्याला शोधायची होती. त्यासाठी आपण आर्यन राऊतला गेलो तर ती लहान मुलं रोहनदाचा ऑटोग्राफ घेण्यासाठी यायची आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कॅरेक्टर कसे निवडले जातात ते एकदा शिकायला मिळालं आणि काही वेगवेगळे कॅरेक्टर्स भेटले तिथे त्या शाळेमध्ये. आणि त्या शाळेबाहेर असलेला एक रामनयन नावाचा गोळेवाला, जो मी लहान असताना सुद्धा असाच दिसायचा आणि आता मोठं झाल्यावर सुद्धा असाच दिसतो, त्याचं एज काय घटत नाही. आणि त्याच्या त्या गोळेवाल्याच्या गाडीवरती आपल्याला काही महत्त्वाचे सीन शूट करायचे होते, जे आपल्या फिल्मसाठी आपल्याला यूज करायचे होते, जे खूप इम्पॉर्टंट होते. सो त्या गोष्टींसाठी ही गाडी आम्ही वापरली होती. लोकेशन रेकीसोबतच गावामध्ये ऑडिशन्स चालू होते. त्यासाठी निरंजन जावीर कास्टिंग डायरेक्टर जो आहे तो आला होता, जो रोहनदाचा असिस्टंटच आहे. आणि हे कास्टिंग्स आणि वर्कशॉप आपल्या Shriwardhan मध्ये चालूच होते सायमल्टेनियसली. फिल्ममध्ये बाल उपासनेचा एक खूप सुंदर सीन आहे जो गणेश मंदिरामध्ये शूट झाला आहे आणि ती प्रोसेस कशी असते, प्रसाद कसा वाटला जातो, मुले कुठे बसतात, ते सगळं ॲम्बियन्स कसं असतं हे बघण्यासाठी पूर्ण टीम तिथे हजर होती.
कारण का ते सगळं आपल्याला रिक्रिएट करायचं होतं फिल्ममध्ये आणि त्याच्यासाठी स्टडी करणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो ती प्रोसेस कशी असते ती सुद्धा कळलं. फिल्मच्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी चालू होत्या. पेशवे मंदिरामध्ये आपला सेट बनत होता, त्याच पेशवे मंदिरामध्ये आपले डान्सचे वर्कशॉप चालू होते, जे आपलं ताकुंबा गाणं आहे त्याचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी चालू होत्या. त्याच्यामध्ये रेकी, ऑडिशन्स, वर्कशॉप सगळं एकाच वेळी चालू होतं.
Okay, very good.
आता फिल्ममध्ये एखादं गाव दाखवणं म्हणजे त्याच्यामध्ये गावामध्ये आली माणसं आणि त्या माणसं आम्हाला पाहिजे होती आणि त्यासाठी आम्ही जसवल गावात गेलो, अनघा आणि मी. अनघा काकडे ही असिस्टंट डायरेक्टर आहे रोहनदाची आणि आम्ही त्या गावातली मिटिंग घेतली जसवल गावाची आणि त्या सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि त्या फिल्ममध्ये दिसणारी माणसं खूप सारी जसवल गावची सुद्धा आहेत. आणि फायनली तो दिवस आला. एवढ्या महिन्याच्या तयारीनंतर सोमजाई देवीच्या चरणी बाप्पाच्या साक्षीने आपण आपली स्क्रिप्ट देवीच्या चरणी ठेवली, आपले क्लॅप्स ठेवले आणि संपूर्ण टीम समवेत आपल्या या शूटच्या प्रारंभाला सुरुवात करणार होतो. कारण का नेक्स्ट डे शूट होतं, पण त्याच्या आधी आपण आशीर्वाद घेत होतो. त्याचसोबत आपले विराज लबडे सर जे Shriwardhan चे CEO आहेत त्यांनी सुद्धा खूप मदत केली आणि आपल्या कास्टनी फायनली देवीचे आशीर्वाद घेऊन आणि आपल्या पूर्ण टीमने देवीचे आशीर्वाद घेऊन या शूटचा प्रारंभ करायचा दुसरा दिवस होता. डायरेक्टर म्हणून किती प्रेशर असेल ते आपल्याला आत्ता नाही जाणवणार, पण ते रोहन दादाच्या एक बॉडी लँग्वेजमधून एक वेगळी एनर्जी पण येत होती आणि ही टीम, या टीमसोबत आपल्याला त्या उद्याच्या दिवशी मुहूर्त करायचा होता. आणि फायनली दुसऱ्याच दिवशी आपण आपल्या नारायण मंदिरात बाप्पा रोल करून आपल्या फिल्मचा मुहूर्त केला. आपल्या फिल्मच्या टीममधून प्रत्येकाने फिल्ममध्ये काही ना काहीतरी काम केलंय आणि त्याच्यापैकीच एक कुणाल पवारने सुद्धा सुंदर काम केलंय. तिथून नारायण मंदिरातून शूट होतं आपलं गणपतीच्या मंदिरात, जे बाल उपासनेचा सीन आहे तो शूट करायचा होता आपल्याला आणि तिकडे Shooting चालूच होतं. पण इकडे अनघा आणि माझ्यावरती तेच प्रेशर होतं की लहान मुलं खूप बोर होत होती, कारण का खूप टाइम गेला होता त्याच्यामध्ये आणि त्यांना एंटरटेन करत राहणं महत्त्वाचं होतं. तर ते आमचे दोघांचे प्रयत्न पूर्ण चालू होते की ते बोर नाही झाले पाहिजेत, आपली टीम इथे येईपर्यंत त्यांचं एंटरटेनमेंट करणं हाच आमचा एक मुद्दा होता बस.
पिल्लू पिल्लूला चोच, चोचीत चारा, निवळ बाजूला होती निवळ बाजूला.
फिल्मच्या सुरुवातीलाच आपण ताकुंबा गाणं शूट करणार होतो, कारण का त्याच्यासाठीच जास्त एनर्जी लागणार होती. सो सगळी मुलं आपल्यासोबत होती. त्याचा काही पार्ट आपण जीवनेश्वर मंदिरात शूट केला, त्यानंतर आपण मार्केटला सुद्धा काही पार्ट त्याचा शूट केला आणि एवढ्या मुलांना घेऊन चालू मार्केट असताना शूट करणं हा सगळ्यात मोठा टास्क होता अख्ख्या टीमसाठी आणि तेच जास्त टेन्शनचं काम होतं. पण एवढ्या उन्हात सुद्धा टीम थांबत नव्हती, आपले मुलं थांबत नव्हती. त्याच एनर्जीमध्ये त्याच उत्साहात ते गाणं शूट होत होतं. त्याच्यासाठी किती एनर्जी लागली आहे ती माहिती आहे, सगळ्या टीमला माहिती आहे. आणि पण ते ताकुंबा गाणं जेवढं स्क्रीनवर सुंदर दिसलं तेवढंच ते शूट करताना सुद्धा तेवढीच मजा आली, कारण का ते पूर्ण टीमने एन्जॉय केलेलं गाणं होतं.
हे बघ, काढा काढा. छान फोटो काढून घ्या माझा.
बापरे, डोळे कुठे आहेत?
त्यात फाईल पण.
<laughs>
Good morning, good morning, good morning.
Guys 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 guys.
Vlogging चालू.
झोप जरी कोणाची पूर्ण होत नसेल तरी आपलं ताकुंबा गाण्याचं शूट काही थांबत नव्हतं. 2-3 दिवस सलग पोरं नाचत होती, मजा खूप येत होती आणि खूप सारं पार्ट त्याचं आर्यन राऊतला सुद्धा शूट केलं आम्ही. आणि ती जी गाण्याची प्रोसेस असते ना, ते माझं तरी पहिला एक्सपिरियन्स होता. आणि एवढ्या एनर्जेटिक गाणं कसं शूट केलं जातं, त्याच्यावरती किती टीम मागे काम करते, हे सगळं प्रोसेस समजून घेणं ही खूप मजेची गोष्ट होती. पण मुलं खूप सुंदर नाचत होती आणि ते स्क्रीनवर कसं दिसणार आहे फक्त रोहन दादाला माहिती होतं. कारण का तो प्रेशर असतो ना एक डायरेक्टरला, तो काय असेल तो आपण फील नाही करू शकत. जे काही दिसतंय ते स्क्रीनवर कसं दिसणार आहे, मुलं काय करतायत, ते लावायचं कसं आहे, हे सगळं काही कॉम्प्लिकेटेड गोष्टी होत्या. पण त्यातलाच बेस्टमधला बेस्ट शॉट निवडणं ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी होती.
चालवा.
कामासोबत मजा मस्ती सुद्धा चालूच होती. हे Gautam Berde sir associate producer होते आमचे आणि ही सनी आली होती. ही सनी स्कूटर आम्ही तळ kokan आतून मागवली होती आणि सगळेजण तिच्यासोबत फोटोज काढत होते, व्हिडिओज काढत होते, तिला चालवत होते. कारण का एवढी जुनी मॉडेलची स्कूटी आत्ता यूज करणं खूप मजा येत होती. तो सगळेच तिची मजा घेत होते, चालवत होते, फोटोज काढत होते.
Sound Roll sound. Roll sound. Roll camera. And background action. Action.
जेव्हा कुठलं तरी असं सीन शूट होत असेल ज्याच्यामध्ये खूप सारे आर्टिस्ट असतील, लहान मुलं असतील, खूप सारे फेसेस असतील, या सगळ्यांमध्ये फक्त आर्टिस्टवर फोकस ठेवून त्यांचं शूट करणं, त्यातला परफेक्ट शॉट निवडलं, एवढ्या सगळ्या मुलांना मॅनेज करणं, एवढ्या सगळ्या मुलांचा आरडाओरडा मॅनेज करणं हा खूप मोठा टास्क होता आणि तो ह्या सीनमध्ये बघायला मिळाला. प्रत्येक पिक्चर व्हेकल हे रोहनदाने स्वतः टेस्ट करून बघितले होते, चालवून बघितले होते, जेणेकरून आपल्या लहान मुलांना ते स्क्रीनवरती स्वतःचे असल्यासारखे चालवतील. सनी स्कूटर असेल, कारण का हे व्हेकल्स त्यांना असे दाखवायचे होते की त्यांचे रोजचे व्हेकल आहेत, घरचे व्हेकल आहेत, ते तेवढ्या रोजच्याप्रमाणे चालवता आले पाहिजे होते.
आम्ही तिघं बसलो होतो आणि तू काल म्हणालास पुष्पा मावशी बसले तर मी असा होईल. तुला वाटतं की माझ्याकडे बातम्या येत नाहीत काय?
डायरेक्टर सेटवरचा सगळ्यात इम्पॉर्टंट माणूस असला तरीसुद्धा तो एवढा बिझी असतो, पण त्याच्याकडे सगळ्या बातम्या पोचतात, हे या इन्सिडेंट्सवरून कळलं. त्यानंतर जे सकाळी जे विहिरीवरती शूट करायचं होतं, जे विहिरीवरचे चंक्स होते ते उरकताना मजा आली, कारण का ते आपण बाक्कर काकांच्या तिथे मागे शूट करत होतो, त्यांच्या विहिरीजवळ शूट करत होतो. सगळी जणं तिथे बसली होती, खास करून भटीण काकूंचा सीन स्पेशली खूप सुंदर शूट झाला. लहान मुलगा हा आपल्या रातचाच होता आणि त्याला घेतलं होतं, तो सगळेजण त्याला खेळवत होते, त्याजवळ मजा करत होते, कारण का तो सीन खूप स्पेशल आहे फिल्मसाठी.
आता बघा याचं कसं करते बघा हे मधलं. हे बघा.
शूटवरती काम खूप असलं ना तरी मजा काय थांबत नव्हती. प्रत्येक मुमेंट ही एन्जॉय करत होते सगळेजण आणि खूप जास्त हसलोय सुद्धा सेटवरती, खूप जास्त काम पण झालं सेटवरती, म्हणून त्या फिल्मला एक वेगळा रंग आहे. आणि तो सेट ओपीच होता सगळेजण, कारण का दिवसाचा शेवट आमचा असा व्हायचा ना की कधी जाऊन झोपतोय, कारण का परत सकाळी उठायचं आहे आणि काही वेळेला आम्हाला कधी पॅकअप व्हायचं कळायचंच नाही.
Pack up for today. Thank you guys.
आणि परत सकाळी आम्ही सेटवर असायचो. शूटच्या निमित्ताने काय झालं की खूप गोड गोड माणसं जवळ आली, इंद्रादासारखी माणसं जवळ आली. इंद्रादाकडून असोसिएटच्या पण किती प्रेशर असतं खांद्यावरती हे कळलं. अनघा, त्याच्यानंतर पूर्ण Direction टीमसुद्धा.
Action.
रात्रीचं शूट स्पेशली मला खूप आवडायचं. रात्रीचं शूट करत असताना सगळे छोटे छोटे सीन जेव्हा लोकं झोपायची आणि आम्ही शूट करत असायचो, हे लाईट्स आणि हे सगळं लाईटअप करून ते घर उजळवून टाकायचो आणि लोकं झोपलेली असायची, लोकांना त्रास नव्हता, लोकांनी सुद्धा आम्हाला त्रास दिला नाही आणि आमचा सुद्धा लोकांना त्रास झाला नसेल असं वाटतं.
आणि आम्ही आता आहोत सनीवर. दुपारी आम्ही सीडी चालवली आणि आता सनी चालवतोय.
स्वामिनी आणि राहुल दोघंही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे होते. Swamini direction team, Rahul art team, पण कुणीही डिपार्टमेंट म्हणून काम करत नव्हतं, एक टीम म्हणून काम करत होता. सर्वात छान सीन होता तो म्हणजे नारायण मंदिरामध्ये संगीत खुर्चीचा, जेव्हा कृष्णा जाईला सॉरी बोलणार असतो त्यासाठी लोकेशन एवढी सजवली होती, कारण का आपल्याला तिथे सत्यनारायणाची पूजा दाखवायची होती. त्याच्यामुळे संगीत खुर्ची खेळताना ज्या लाईट सेटअप झालं होतं, त्याच्यानंतर सगळे आर्टिस्ट रेडी झाले होते, खूप सारे आर्टिस्ट काम करत होते. सगळ्यात बेस्ट म्हणजे सर्वात टॉपला होत्या त्या म्हणजे अपूर्वा शालिग्राम मॅडम, ज्या DOP आपल्या आहेत, त्या वरून सीन शूट करत होत्या आणि खूप सगळं कलरफुल दिसत होतं.
बस हा सेंटर आहे.
रोहनदादा होता मॉनिटरवरती. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजेश सर आले होते सेटवरती पहिल्यांदाच, कारण का ते सुद्धा बिझी होते आणि नंतर सेटवरती आले होते, तर एक वेगळी एनर्जी घेऊन आले होते आणि दोघी मापुसकर ब्रदर्स एकत्र होते. संगीत खुर्चीनंतर टायटॅनिक फिल्म बघण्याचा जो सीन होता नारायण मंदिरात शूट केलेला, तो शूट करत होतो. खूप सारे आर्टिस्ट होते आणि सगळं कलरफुल झालं होतं, कारण का त्यांना सोर्स म्हणून एक वरती मोठा लाईट लावला होता आणि वरून पण खूप सगळं सुंदर दिसत होतं. नेक्स्ट डे आम्ही शूट करत होतो आरावीच्या सुरूच्या बनात आणि त्या दिवशीचा बाप्पाचं पूजन करायचा मान मला रोहनदाने दिला होता. सो ती एक मुमेंट ना कुठेतरी स्पेशल कोपऱ्यात ती नेहमी आयुष्यभरासाठी राहणार. त्यासाठी किती वेळा thank you बोलू रोहनदाला हे खरंच शब्द नाही, मी तेव्हासुद्धा म्हणालो होतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यानंतर आपण आरावीच्या त्या सुरूच्या बाणात शूट करत होतो. आपल्याला तिथे करायचं होतं जाई गाण्याचं Shooting, जे जाई गाण्यामध्ये सुंदर सुंदर मुवमेंट्स आहेत त्या ह्या KPSच्या सुंदर सुरूच्या बाणात शूट होत होत्या, त्यांची स्पेशल जागेवरती शूट होत होत्या.
शूटची एक स्पेशल गोष्ट काय आहे, स्क्रीनवरती तुम्हाला तिघंजणच दिसतात, पण त्या तिघा जणांच्या मागे जवळजवळ 50, 55, 60 जणं असतात त्या कॅमेराच्या मागे आणि ते सगळं चांगलं होण्यासाठी प्रयत्न करत असतात. हे सगळं चालतं त्या फक्त त्या गोड कॅरेक्टरना स्क्रीनवरती सुंदर दिसण्यासाठी. आपला कॅमेरा गाडीमध्ये माउंट झाला होता, कारण का आपल्याला KPS म्हणजे आपले 3 कॅरेक्टर्स आहेत त्यांना आपल्याला गाडीवरून येताना दाखवायचं होतं, त्यांचे रोडवरचे काही शॉट्स घ्यायचे होते, त्यासाठी आम्ही त्यांना फॉलो करत होतो. आणि त्यानंतर आम्ही शेकाडीला शूट केलं. शेकाडी संध्याकाळच्या टायमात एवढी सुंदर दिसत होती आणि सगळी टीम होती समोरच आणि सनसेट होतोय, समुद्र किनारा आहे आणि तो एक भगवा रंग पसरवलेला सूर्य. नेक्स्ट डे आम्ही आपल्या फिल्मचा शेवट शूट करत होतो, कारण का आपल्याला बस अवेलेबल झाली होती त्याच दिवशी. आदित्यच आपल्याला बस ड्राईव्ह करणार होता आणि ड्रोन शॉट्स होते बसचे, जे काही एरियल व्ह्यूज होते टोटल गावाचे असतील, बस जातानाचे असतील, ते तिकडे शूट झाले होते आणि कोंडविल रोडला सुद्धा शूट झाले होते. त्याच्यामुळे डायरेक्शन टीम ते बघत होती आणि शेवटला नंतर संध्याकाळी ते जेव्हा दिसतं की काय आपण शूट केलं आहे आणि ते रोहनदादा जेव्हा टीमसोबत डिस्कस करत होता, ते मुवमेंट्स खूप स्पेशल होते, कारण का हेच जे तुम्हाला आत्ता दिसते ते फिल्ममध्ये दिसणार होतं. अजून एक रोजची मजा काय होती की पिक्चर व्हेकलमध्ये जेवढे काही पिक्चर व्हेकल दिसले होते ते सगळे आम्ही चालवायचो.
ते जाण काय अगं ज्याच्या जागी हा, घे घे घे, पटकन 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 पटकन.
प्रॅक्टिसमध्ये, टेक्समध्ये ही मजा मस्ती चालूच होती, त्यामुळे असं काही थकवा जाणवायचा नाही, कितीही काही हेक्टिक असलं तरी मजा होती. अजून एक सुंदर गोष्ट सांगायची म्हणजे अशी की आपल्याकडे Film Shoot झाली होती, त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी येऊन आपल्या HODचा सत्कार केला होता, रोहन दादाचा, आपल्या असोसिएट प्रोड्युसरांचा, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसरांचा त्यांनी सत्कार केला, हे खूप छान होतं.
5, 6, 7, 8. Correct, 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 correct.
आपल्या फिल्मचे सगळे सॉन्ग हे स्टॅनली डिकोस्टा सरांनी कोरिओग्राफ केले होते, त्यामुळे खूप मजा आली होती त्या सॉंग्सना. त्यानंतर आपण शूट करत होतो ते म्हणजे आपल्या Shriwardhan च्या डेपोमध्ये आणि पहिल्यांदा होत असेल की Shriwardhan च्या डेपोमध्ये Shooting होत असेल. आणि जसं मी गेल्या वेळेला सांगितलं होतं की रात्रीचं शूट म्हणजे महाप्रचंड आवडतं मला, त्यासाठी मी सुपर एक्सायटेड असायचो. सगळं काही मला खूप मजा यायची करायला रात्रीच्या वेळेस. आणि रात्रीच्या वेळेस तिथे शांतता पण तेवढीच होती, कारण का लोकं यायची, शूट बघायची आणि निघून जायची. त्यामधीलच सगळ्यात आवडतीचा सीन म्हणजे कळिंगडाचा सीन, जो आपण बाहेर अंगणात केला होता. पूर्ण फॅमिली बसलेली असते आणि कलिंगड खात असते तो सीन. त्याच्यासाठी सगळेजण एक्सायटेड होते, कारण मला वाटतं सगळ्यांचा तो स्पेशल आणि आवडीचा सीन होता. स्पेशली मला तर तो खूप आवडायचा सीन. रात्रीच्या शूटला कधी 2 वाजायचे, 3 वाजायचे, 4 वाजायचे हे अजिबात कळायचं नाही. आणि रात्रीच्या सीनला सगळ्यात जास्त मोठा टास्क असायचा ते लोबान पसरवायची टीम सगळीकडे, सगळीकडे असं फॉगी वातावरण करायचं आणि लाईट्स खूप लावल्या जायच्या, कारण का आपल्याला ते पूर्ण लाईट अप करायचा असतो एरिया, त्याच्यामुळे खूप ठिकाणी लाईट लावलेल्या असायच्या. त्याच घराच्या बाहेरून आपण आपल्या जाई गाण्याची सुरुवात केली होती. जाईमधले जे सगळे ब्युटिफुल शॉट्स तुम्हाला दिसतात ते आपण इथेही सुरुवात होती खरी. आणि त्याच्यानंतर मग आपण घरामध्ये गेलो, कारण की आपल्याला जाईचे काही शॉट्स घ्यायचे होते. हायस्पीडमध्ये जे जाईचे केस उडतात ते आपण हेअर ड्रायरनी करत होतो आणि त्यासाठी स्वतः इंद्रादादा हेअर ड्रायर घेऊन बसला होता आणि ते ब्युटिफुल शॉट तसे झाले होते शूट. आणि ते मॉनिटरवर रोहनदादा बघत होता की ॲक्च्युली कसं दिसतं, जे तुम्हाला फिल्ममध्ये सुद्धा दिसलंय आणि ते खरंच खूप ब्युटिफुल दिसत होतं त्या सॉन्गमध्ये. त्यानंतर आपण नेक्स्ट डे भटीण काकूचं जे एक फिल्ममधला टर्निंग पॉईंट आपण म्हणू शकतो की एक थोडा जो माझ्या पण थोडा जवळ होता असा क्षण होता तो शूट करत होतो, ते म्हणजे भटीण काकूचं जाणं. आणि त्यानंतर मग आपण आलो होतो ते अशा एका ठिकाणी जेव्हा जाई त्यांना दाखवते भटीण काकूचे काही फोटोज आणि ती जागा तिने सजवलेली असते, ती एवढी सुंदर आपल्या आर्ट टीमनी जागा सजवली होती ना, ते खूप प्रत्यक्षात बघताना सुद्धा तेवढं सुंदर वाटत होतं जेवढं फिल्ममध्ये दिसलंय. आणि ते तुम्ही तिथे एक बघाल तर ट्रिकी गोष्ट काय होती, तिथे जे फोटोज वगैरे तुम्हाला लावलेले दिसत होते तिथे एकही फोटो नव्हता, ते सगळं नंतर मग VFX मधून टाकलं गेलंय.
पण कोकणी साथ नाटक केलेलं आपल्या गॅदरिंगला ते यांनीच केलंय. <laughs> पण छान केलं होतं, आम्हाला सगळ्यांना भारी एकदम आवडलंच होतं. हो, आम्ही तुमचं डुप्लिकेट केलेलं आहे सगळं.
त्यावेळी म्हणजे नाटकात आपण एवढी दाढी नाही, आपण खास फिल्मसाठी दाढी ठेवतो, पण त्याच्यातली मावशी सुद्धा मीच केलेली आहे.
हा हा, अच्छा, कडक कडक, पण भारीच होतं ते, सुपर डुपर. <laughs> Thank you.
जाई सॉन्गमध्ये जाईचे खूप ब्युटिफुल शॉट शूट केले गेले आहेत. म्हणजे तिचं फेस रिव्हील असेल गुढीपाडव्याच्या दिवशी ती नऊवारी नेसून असते आणि तिघंजणं बाईकवरून येतात आणि तिला पहिल्यांदा बघतात, तो तिचा ब्युटिफुल शॉट आपण त्या अंगणामध्ये शूट केला होता. त्यानंतर स्पेशली भटीण काकू जाते आणि तिथे भजन जे चालू असतं ते तिथलेच लोकल आर्टिस्ट आणि Shriwardhan चे काही आर्टिस्ट आम्ही बोलावले होते, त्यांच्या थ्रू तो शूट करून घेतला होता आणि सुंदर भजन त्यांनी परफॉर्म केलं होतं आणि ते स्क्रीनवर सुद्धा सुंदर दिसलं होतं. करेक्ट वेळ साधून आपल्या आदगावच्या बीचवर सुद्धा आपण शूट केलं होतं परफेक्ट सनसेटच्या समोर, तेही खूप सुंदर दिसलंय. त्यानंतर हरिहरेश्वरच्या त्या पॉईंटवरती जिथं वरती तीर्थक्षेत्र आहे तिथून आपण शूट केलं होतं, पूर्ण युनिटवरती होतं आणि तिथले सुद्धा खूप सुंदर शॉट आहेत. आमच्या झोप पूर्ण होत नव्हत्या म्हणून असे सेटवरती थोडे थोडे डुलक्या खायचे बिचारे सगळेजण, पण तरीसुद्धा शूट थांबत नव्हतं, शूट त्या जोरात चालू होतं. हरिहरेश्वरला जिथे आपण प्रदक्षिणा मारतो तिथे सुद्धा आपण शूट केलं आणि त्या खडकाळ भागात म्हणजे एवढं खडप असताना सुद्धा अख्खी टीम तिथे सर्व्हाइव्ह करत होती त्या खडपात. आणि मजा येत होती, कारण का ते प्रदक्षिणा जिथून मारतात ना तिथे शूट करणारे. आपण पहिली अशी marathi Film होती जिथे आपण शूट केली. त्यानंतर पाण्याची काही गॅरंटी नव्हती, भरती ओटीचा अंदाज आपल्याकडे होता, पण कधी कधी निसर्ग कधी कधी नाही साथ देत, त्याचप्रमाणे आम्हाला कधी कधी पाणी खूप त्रास द्यायचा, पण तरी सुद्धा शूट झालं. आणि जसं मी तुम्हाला म्हणालो होतो की सनी सगळ्यांची प्रिय होती, शूट चालू असताना कधीतरी कोणतरी, जसं आता रोहन दादा चाललाय तसं कोणतरी सनी घेऊन जाताना दिसायचंच. सर्वात मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे या मच्छी मार्केटमध्ये शूट करणं, कारण का आपल्या कोळी बांधव तिथे होते, त्यानंतर Shriwardhankar तिथे होते, अख्खं मार्केट भरलेलं होतं, कारण का मार्केट चालू होतं आणि त्या सर्वांमध्ये आपण शूट करत होतो आणि त्यामध्ये हा आयकॉनिक डायलॉग.
ए, उगाच माझ्यावर हवा चढून बोलू नको हा, नाही तर चिंबोरी चड्डीच चोरी.
पण खरं प्रेशर तेव्हा यायचं जेव्हा भर मार्केटमध्ये आपण शूट करतो आणि दोन्ही साईडला अख्खं ट्रॅफिक थांबवलेलं असतं, तो प्रेशर वेगळा होता. आणि तिथून शूट झाल्यावरती सगळ्यात खतरनाक सीन झाला होता पॅकअपच्या वेळेला तो हा, की अचानक कुठून तरी वादळ आलं होतं, आपले सगळे टेंट वगैरे उडून जायच्या मागे होते, पण आर्टिस्टपासून ते स्पॉट दादांपर्यंत सगळी जणं ते टेंट पकडण्यात बिझी होती, कारण का हवाच एवढी सुटली होती की आपले सर्व टेंट, आपलं सामान इकडे तिकडे सगळं उडत होतं. पण सगळी टीम होती, अख्खं युनिट तिथे होतं आणि कोणी कुठली गोष्ट कुठे जाऊ दिली नाही आणि एकत्र होते. म्हणून ही युनिटी होती ना जी फिल्ममध्ये, ती सगळ्यात जास्त एनर्जी देणारी होती. आणि स्पेशल जास्त ही फिल्म का झाली आहे ते ह्याच युनिटीमुळे, कारण का सगळेजण कामं ही मिळून करत होते, सगळी कामं म्हणजे कुठलंही काम छोटं नव्हतं कुणासाठी. फिल्ममध्ये जे सिद्धेशचं कलईचं दुकान दाखवलं होतं, त्याच्या वडिलांचं कलईचं जे दुकान दाखवलं होतं, त्याच्यासाठी आर्ट टीमनी पूर्ण तिथे सेटअप केला होता, दुकानांपासून प्रॉपर्टीपासून, आणि ते कसं केलं जातं, कलई कशी लावली जाते हे आर्टिस्ट बघत होते. आणि त्या सर्वांमध्येच ते शॉट लिलीपुटवर किती सुंदर दिसतात ना ते बघायला मिळतं त्यावेळेला, आणि तेच तुम्हाला मोठ्या स्क्रीनवरती नंतर बघायला मिळतं. ॲक्टिंग जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच आनंद कारेकर सर आता या फिल्ममध्ये कलईचं त्यांचं दुकान दाखवलं आहे. सो ती कलई कशी लावली जाते त्याच्या आधी त्यांनी सवय करून घेतली, ते शिकून घेतलं आणि कॅरेक्टर स्टडी काय असतो हे तेव्हा तिथे मला बघायला मिळालं. त्याच दिवशी सचिन दादाचा बड्डेसुद्धा होता. सचिन काळे म्हणजे हवाई उद्यामध्ये आता ते काम करतात आणि अनघा तिचं नेहमीचं काम करत होती माझ्या व्हिडिओच्या मध्ये येण्याचं, आणि त्यांचा बड्डे आपण तिथे सेटवरती सेलिब्रेट केला, सगळ्या युनिटनी सेलिब्रेट केला. सो त्यांच्यासाठी सुद्धा तो दिवस स्पेशल बनला असेल, मजा आली. पण
Happy birthday to you.
त्यानंतर रोहनदाने एक छोटंसं काम करायचा चान्स दिला होता या फिल्ममध्ये आणि त्याच्यासाठी मेकअप केलं जात होतं. शिवम आणि मी हे परफॉर्म करत होतो, मी लक्ष्मण आणि तो राम करत होता. इथेच त्यांना तो इमॅजिनरीमध्ये सगळं रावण दिसतो, प्रत्येकाला त्याच्या स्टोरीमधलं रामायण दिसतं. हा सीन इथे शूट झाला होता. आणि हा स्पेशल का होता, कारण का ह्या शाळेच्या स्टेजपासून ह्या स्टेजवरती पहिलं आयुष्यातला परफॉर्मन्स केला होता आणि त्या स्टेजवरती फिल्मसाठीचं एक छोटंसं रोल करत होतो, त्यामुळे मजा होती. डिरेक्टर म्हणून स्वतःच्या डोक्यात जे आहे ते आर्टिस्टकडनं करवून घेणं, त्यासाठी त्यांना समजवणं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कधी करायचं आहे, हे सगळं तो त्याच्या आर्टिस्टना प्रेमाने समजवत होता आणि डिरेक्टर म्हणून तो परफेक्ट होताच.
Shriwardhan मधली अशी एकही लोकेशन सोडली नव्हती जिथे आम्ही शूट नसेल केलं. Shriwardhan खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लोर या फिल्ममध्ये आपण केलं होतं. आणि हा दिवस म्हणजे शेवटचा दिवस होता शूटिंगचा आणि खूप साऱ्या आठवणी ह्या दिवशी नुसत्या अशा सारख्या डोक्यात येत होत्या. शेवटचं शूट चालू होतं आणि सगळं डोक्यात येत होतं आणि फायनली पॅकअप झाला. आणि पॅकअप झाल्यावरती सेटवरती असोसिएट आपल्या प्रोड्युसरांनी आणि डायरेक्टरनी टीमसोबत शेवटचं डिस्कशन केलं.
जी टीम होती, I mean to से, ही सगळी टीम जी आहे ते आपण ज्या पद्धतीने आलो आणि आपण ज्या पद्धतीने किंवा आपलं स्केड्यूल होतं, आपण काही ब्रेक न करता हे 25 दिवस शूट केलंय. So I just want to acknowledge each and every one of you, because आत्ता आपण जिथे आहोत, it would have not been possible without contribution from each one of you. So I just want to thank each one of you personally, because this is not possible because प्रत्येक टीमच्या प्रत्येक मेंबरने जे आपली फिल्म समजून तुम्ही लोकांनी काम केलंय. So I just want to thank all of you with heartfelt thanks. Thank you so much.
Even though सगळ्याच टीमबद्दल मला इथले लोकल अख्ख्या टीमचे आभार मानायचे आहेत. म्हणजे दर्पण असेल, राकेश दादा असेल, ही यंग मुलं असतील सगळी. म्हणजे मला राकेश दादांनी मला मोठं होताना पाहिलंय, मी ह्या मुलांना मोठं होताना पाहिलंय. पण तुमचं प्रेम जे अजूनही माझ्यासोबतचं आहे ना, म्हणजे त्याच्यात मी खरंच म्हणजे मी आता भावूक होऊ शकतो, पण मला नाही व्हायचं आहे, कारण की मला तो मोमेंटम तोडायचा नाही आहे. पण ज्या पद्धतीमध्ये तुम्ही रात्रंदिवस काम केलंय, वेळेला म्हणजे तुम्हाला हा पॅटर्न माहिती नसतो की ते Shooting कशा पद्धतीत चालतं. आणि जी माझी इच्छा होती की गावात फिल्म करण्याची, की आपल्या गावामध्ये शूटिंगचं प्रमाण वाढावं, इकडच्या लोकांना रोजगार मिळावा, पण ॲटलिस्ट त्याची थोडीफार आयडिया इकडच्या लोकल टीमला आले. म्हणजे आता अजिंक्य असेल, दर्पण असेल, शिवमची टीम असेल, तुम्हाला आता लोकल प्रोडक्शनचं कळलंय. सो मला ह्याची खात्रीच आहे की तुम्ही ती कधीही फिल्म आली तर तुम्ही लोकल प्रोडक्शन डेफिनेटली कराल. माझी जे काही फ्रेंड्स येऊन गेलेत किंवा माझी फॅमिली येऊन गेले, त्यांनी प्रत्येकाने मला एकच वाक्य सांगितलं की तुला टीमचा सपोर्ट अमेझिंग मिळालाय. आणि त्याच्यासाठी मी आता सगळ्या टीमबद्दल पहिले बोलतो की मी जेव्हा सिनेमे आत्तापर्यंत केलेत त्याच्यामध्ये एक आपल्यामध्ये एक डेव्हलपमेंट होत असते. ती डेव्हलपमेंट अशी असते की आपल्या आयुष्यात जेव्हा आपण सिनेमा करू त्यावेळेस ती टीम मला सगळं येतावाली नसावी, मला या सिनेमासाठी काय करावं ती असावी. आणि तशी टीम मला लाभली हे माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आणि फायनली टीम मुंबईसाठी निघाली होती. पण हा सिनेमा किती स्पेशल आहे ना हे या एका व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. या सगळ्यांसोबत, या टीमसोबत एक वेगळा बॉन्ड क्रिएट झाला आहे. सिनेमा नक्की बघा, ॲमेझॉनला तुम्हाला बघायला मिळेल. कारण का या फिल्ममध्ये सगळ्यांचे इमोशन आहेत, सगळ्यांची मेहनत आहे आणि जे रिलेशन बिल्ड झालेत ना त्यांनी हा सिनेमा अजून खुलला आहे. स्पेशली thanks to Rohan दादा आणि राजेश सर की त्यांनी एवढ्या सुंदर सिनेमाचा भाग अजिंक्यला आणि मला बनवलं. त्यासाठी मनापासून I am thank you.